Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा नगर परिषद निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून येथील राजकारण चांगलंच तापलंय. शिवसेनेतील शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांना शह देण्यासाठी आता सर्वपक्षीय नेते एकवटलेत. विधानसभा निवडणुकीत मावळलेले मताधिक्य टिकवून नगर परिषदेचा गड राखण्याचे मोठे आव्हान सौदागर यांच्यापुढे उभे टाकले आहे. दिवाळीच्या मुहूर्तावरच सर्व प्रमुख पक्षांनी एकत्र येऊन सौदागर यांच्या विरोधात एकजुटीचा नारा दिला आहे. गुप्त बैठकांचे सत्र सुरू झाले असून प्रभाग रचना आणि आरक्षण सोडतीनंतर संभाव्य उमेदवारांची चाचपणी सुरू झाली. सर्वच पक्षांमध्ये इच्छुकांची मोठी गर्दी असल्याने अंतिम उमेदवार निवडताना स्थानिक नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी मात्र आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत आत्मविश्वास दाखवला. आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी 150 कोटी रुपयांचा विकास कामांचा निधी आणला, हाच प्रमुख प्रचार मुद्दा असेल असं त्यांनी स्पष्ट केलं. सामान्य कार्यकर्त्यांच्या बळावर आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या निवडणुकीत अनेक स्थानिक नेत्यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे माजी आमदार राहुल मोटे हे तिघे स्वतंत्र लढणार की स्थानिक आघाडीत सामील होणार यावर बरंच काही अवलंबून आहे. याशिवाय काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी, तालुकाध्यक्ष हनुमंत वाघमोडे, शहराध्यक्ष रमेश परदेशी, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबागुल तसेच AIMIM पक्षाचे तालुकाध्यक्ष जमील पठाण यांची भूमिकाही निवडणुकीचा निकाल बदलण्याची क्षमता ठेवते. सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्रितपणे सौदागर यांना घेराव घालण्याची रणनीती आखल्यामुळे आगामी काळात परंड्यात अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळण्याची चिन्हे आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.